तर बघू शकतात आपली खूप छान अशी सिंपल अशी डिझाईन छान झालेली आहे आणि तुम्हालाही नक्की ही डिझाईन एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करा. नमस्कार, मी ज्योती, तुमचे माझे YouTube channel JD fashion design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर बघा, आजचं ब्लाऊज आहे कस्टमरनी दिलेलं, ते मला बोलले की गोल गळ्यामध्ये मला डिझाईन दे. तर बघा मी कोणती डिझाईन देत आहे, ती कशी बनवत आहे, तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि डिझाईन कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा, हे कस्टमरचं ब्लाऊज आहे, हे कस्टमरचं ब्लाऊज आहे. ते तर गोल गळ्याला त्यांनी डिझाईन दिलेली आहे. ती बोलली याच्यापेक्षा मला वेगळी डिझाईन दे, तर मी वेगळी डिझाईन देत आहे, ती कशी वाटते ते तुम्ही मला नक्कीच सांगा. तर मी मागचा पार्ट बनवून घेतलेला आहे, बघा अस्तर वगैरे जोडलेले आहे. मध्ये मी एक शिलाई दिली आहे 5 नंबरची. याचं रिझन असं, कपडा खूप गोळा गोळा होतो, सिल्की कपडा आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही 5 नंबरची टीप देऊन हे बाकीचं अस्तर तुम्ही जॉईन करत चला, जेणे कपडा गोळा होणार नाही. तर आपल्याला कस्टमरची पाट पाहिजे किती आहे, तर बघा कस्टमरची मागील पाट आहे 2.75 ची. तर आपण याच्यावर चेक करूया 2.75 नंतर किती कपडा उरतो आपला. तर मी चेक केलं खालून वरती, तर 2.75 ची पाट मी इकडे मेजरमेंट घेतलं, वरतून कपडा आपला किती उरतो ते सांगते. तर 11 इंच उरत आहे. ओके, आता 11 इंचाचा आपल्याला राऊंड शेप बनवायचा आहे. तर मी कॅनव्हास घेतला, तर पुढच्या बाजूकडून मी 2.5 इंच घेतले, उंची 11 इंचाची घेतली, या साईड मी 2.5 घेतलं. आपण आता बॉक्स बनवून घ्या. तर बघा मी हा राऊंड शेप बनवते, जास्त त्यांना फाकलेला नको आहे, मीडियम मध्ये हवा आहे. या साईडनी आपण तो घेऊया. आता एक एक इंचाने तो बाहेरून कट करून घेऊया. बघू शकता गोल राऊंड आपला बनलेला आहे, जास्त नॉर्मली फाकलेला पण नाही आणि कमी फाकलेला पण नाही. आता कॅनव्हास कपडा घ्यायचा, माझ्याकडे कपडा कमी होता, मी तो जॉईन करून घेतला आहे. तर बघा मी हे फॅब्रिक घेतलं आहे, माझ्याकडे कपडा कमी होता तर मी हा सगळा जॉईन करून कपडा एक बनवून घेतलेला आहे. तुमच्याकडे कपडा असेल तर तुम्ही प्लेन कपडा ठेवू शकता. जर आपल्याकडे कपडा नसेल तरीही आपण ती टेक्निक वापरून कपडा तेवढा बनवायचा, म्हणजे आपला कपडा वाचतो. तर बघा आता मी हे उलट्या याच्यावर ठेवून ही सरळ एक शिलाई मारून घेऊ. आता हे फोल्ड करू कडाकडाने. आता या गळ्याचा सेंटर घ्यायचा आपल्याला.
आता हा मेन फॅब्रिकवर ठेवायचा, याचाही सेंटर घेऊया. तर आपण एकदा चेक करायचं की हे आपली 3 गळा रुंदी आहे, उंची आहे आपली. तर ॲक्युरेट असं बघून घ्यायचं की आपल्या जो गळ्याचा शेप आहे 2.75 वर आलेला आहे की नाही. मग पुन्हा आपल्याला ही एक शिलाई मारायची, पण ती या साईडने करून घ्या. आता बघा, आपण जेव्हा हे कॅनव्हास एकमेकांना स्टिच करत असतो तेव्हा गळा थोडासा कमी जास्त होतो. तर बघा, माझी पाट आहे 2.75ची, मी पुन्हा एकदा चेक केली, ही पाट इथपर्यंत आली, दिसला. तर आपण पुन्हा हा थोडासा शेप चेंज करून घेऊया. कसं हे कस्टमरचं ब्लाऊज आहे, कस्टमरला एक रेष थोडी पण इकडे तिकडे चालत नाही, प्रॉपरली जी रेष आहे, जेवढी पाट आहे तेवढीच लागते. त्याच्यामुळे तुम्ही नीट व्यवस्थित बघून आपला गळ्याचा शेप थोडासा इकडे तिकडे सरकवत चला. आता ही जी शिलाई केलेली आहे, म्हणजे गळा ड्रॉ केलेला आहे, त्याच्यावर आपण शिलाई मारूया. तर ही शिलाई आपण मारून घेतलेली आहे. आता याच्यामधून आपल्याला या शिलाईच्या मधून अर्धा अर्धा इंच कट करून घेऊया. अर्ध्याला थोडं कट केलं तरी चालेल. नॉर्मली आपल्याला शिलाईपर्यंत क्रॉसमध्ये कट मारायचे. आता गळा पलटी करून घेऊया आणि दाब शिलाई मारून घेऊया किनारी. आपला गोल गळा तयार झालेला आहे. आता आपण झालर बनवूया. तर बघा, आपल्याला या कपड्याची, हा कपडा खूप सिल्की आहे. आता हे फॅब्रिक घेतलेलं आहे, तर हे सिल्की कापड आहे, तर आपण याची झालर बनवूया. खरंच खूप छान दिसेल गोल गळ्याला. तर आपण 4चा, आता हे डबल कपडा आहे, तुम्ही सिंगल मध्ये पण घेऊ शकतात. तर रुंदीला आपण 4ची बनवायची आहे. असे 3-4 पट्ट्या आपल्याला कपड्याच्या बनवायच्या, 4च्या. 4 4 आपण सरळ कट करून घेऊया. आता ह्या पट्ट्या एकमेकांना जॉईन करून घेऊया. फॅब्रिक सरळ बघून घ्यायचं, एकावर एक ठेवून असं आपण एकमेकांना जॉईन करू. असं सिल्की कपड्याची खरंच ही डिझाईन खूप सुंदर दिसेल. सगळ्यात पहिले आपण दोनच पट्ट्यांची झालर बनवून बघूया केवढी होती, मग नंतर वाटलं असं अटॅच करून पुन्हा एक बनवूया. आता असा फोल्ड करून इथे एक शिलाई मारून घेऊ.
आता ही पट्टी आपण सरळ करून घेऊया. तर बघा मी ही पट्टी पलटी करून घेतलेली आहे आणि अशी सरळ आपली व्यवस्थित झालेली आहे. तुम्ही मला हाताने ती पलटी करता आली, तुम्हाला नाही आली तर तुम्ही स्क्रूड्रायव्हरनी पलटी करा, म्हणजे पटकन तुमची ही पट्टी पलटी होईल. आता ही जी आहे शिलाई मध्य सेंटरला घ्यायची आणि आपल्याला प्लेट पाडत चालायचं आहे. आता ही शिलाई अशी वरती घेऊनच घ्या, म्हणजे आपली फिनिशिंग खरंच छान दिसेल. अर्धा अर्धा इंचाची आपल्याला प्लेट पाडायची आहे. सेंटरलाच आपली ही शिलाई आली पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही अर्धा इंचाच्या प्लेट पाडत चला, म्हणजे ही झालर खरंच छान होईल. तर बघा ही आपली झालर खरंच खूप सुंदर बनलेली आहे, फिनिशिंग पण खूप छान झालेले आहे. मी जी टेक्निक सांगितली तुम्हाला, पलटी करून जी मध्ये शिलाई असते, कपडा जॉईंट असतो तो बरोबर असा वरती घेऊन आणि तिथेच शिलाई मारायची, जेणे काय होतं बघतो का आपल्याला बघा आपली जी शिलाई आहे ती दिसत पण नाही आणि व्यवस्थित आपली फिनिशिंग दिसते झालरची. बघा असं सेंटरवर ठेवायची, या बाजूने व्यवस्थित अशी ही जे साईज आहे ती ह्या गळ्याच्या बाजूने अशी व्यवस्थित आली पाहिजे आणि मध्य सेंटरला शिलाई मारायची. आता ही उलटी बाजू होती बघा ही शिलाईवाली, आता ही सरळ बाजू अशी ठेवून आपल्याला शिलाई मारायची सेंटरला. या साईडने तुम्ही व्यवस्थित कपडा बघत चला, म्हणजे झालर या साईडने अशी गेली नाही पाहिजे आणि थोडी इकडे पण सरकली नाही पाहिजे, एकदम ॲक्युरेट अशी ठेवा. बघू शकतात खूप दिसत आहे. आता आपण हे उरलेली झालर कट करून घेऊया. तर बघा ही आपली डिझाईन खूप छान दिसत आहे. आता सेंटरला आपण लेस लावून घेऊया. बघा अजून युनिक लुक त्याचा आलेला आहे लेस लावल्यावर. लेस सेंटरलाच लावायची.
तर तुम्ही बघू शकतात लेसमुळे अजून आपल्या डिझाईनला खरंच खूप सुंदर असा लुक आलेला आहे. डबल शिलाई आपण लेसला मारून घ्यायची. हे आपले झालं उरलेले आहे, याचा आपण नाजूक छोटासा फ्लावर बनवू. तर हे एकावर एक असं ठेवून एक शिलाई मारून घेऊया. एक्स्ट्राचा कपडा कट करून घेऊया. व्यवस्थित असं बघून घ्यायचं, राऊंड फिरवायचा. आणि बघा ही डिझाईन पण खूप छान दिसते आपली फ्लावरची. आता बघा मी ही शिलाई मारली आहे. आपल्याला हे फ्लावर फक्त खूप सोपं आहे. असं ठेवून असं गोळा करायचं, व्यवस्थित प्रेस करायचं आणि हे पॉइंट पकडून फक्त असं करायचं आणि इकडे ठेवून आपण एक शो बटन त्याला लावू शकतो. तुम्ही व्यवस्थित मॅनेज करून हे शो बटन इकडे लावायचं, त्याने डिझाईन अजून सुंदर येते. हे झालं तर बघा हे झालरचे पॉइंट मी असे व्यवस्थित पकडून एक टाका मारून घेते, त्याने फिनिशिंग अजून छान दिसन आपल्या फ्लावरला.
और उसमें भी क्या है मेरे भाई
आता एक टाका मारून आता आपण शो बटन शिवून घेऊया. जी झालर उरलेली होती त्याच्यापासूनच हे फ्लावर बनवलं आहे. तुम्ही नक्कीच असं फ्लावर बनवायचं ट्राय करा, सुंदर दिसतंय, सिंपल पण आहे. वेगळं असं युनिक आपल्याला काही वेगळं बनवायचं नाहीये. बघा आपलं खरंच खूप युनिक असं झालरचं फ्लावर बनलेलं आहे आणि छान पण दिसत आहे. कड आणि बघा किती छान त्याच्या पाकळ्यासारखं तयार झालेला आहे. खाली झालर पण आहे, तर खूप सुंदर दिसतं. आता आपण याचं सेंटर घेऊन हे फ्लावर इथं स्टिच करून टाकूया सुई दोऱ्याच्या साहाय्याने. तर बघा खूप छान फ्लावर पण दिसत आहे, एकदम पाकळ्यांचा आणि कळ्यांचा झालेला आहे. तर या झालरला हे जे फ्लावर आहे खरंच खूप सुंदर दिसतं. आता आपण टक्स मारून घेऊया आणि नॉड आपण लावून घेऊया. आपण 4-4चा टक्स घेऊन टक्स मारून घेऊया अर्धा इंचाचा. हाईटला खूप छोटासा टक्स घ्यायचा डिझाईन असल्यामुळं. झालर चेक करायचे आपली कुठत आहे की नाही.
आता आपण पुन्हा एक खालून लेस लावून देऊया. तर बघा, हे आपला छोटासा कपडा उरलेला आहे, आपण त्याचे लटकन बनवून टाकूया. नाजूक लटकन होते, कपडा नाहीये माझ्याकडे सध्या. ही डिझाईन फॅब्रिक जास्त असल्यावर यूज करा, कारण की या डिझाईनला खरंच खूप फॅब्रिक लागतं जास्त. नाजूक आपले असे लटकन तयार होणार आहे. ते असं आतमध्ये टाकून एक एक मारून घेऊया तिरकी. कपडा असता तर आपण मोठे लटकन बनवले असते, छान दिसले असते. छोटेसे झाले पण ठीक आहे. आता जर म्हणजे तुमच्याकडे कपडा नसेल तर तुम्ही रेडीमेड लटकन पण लावा, तेही खूप सुंदर दिसन. आता हे ब्लाऊज कस्टमरचा आहे, कस्टमरनी मला जे सांगितलं मी तेच लावणार. प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. तर हे सुंदर दिसतंय ते. दोन्ही एकसारखा चेक करून घ्यायचं. तर आपली डिझाईन छान झालेली आहे, तुम्हाला कशी वाटली ते सांगा. तर बघू शकतात आपली खूप छान अशी सिंपल अशी डिझाईन छान झालेली आहे आणि तुम्हालाही नक्की ही डिझाईन एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करा. सोपी पण आहे आणि युनिक पण दिसते. तर कस्टमरच्या जुन्या गोल्ड डिझाईनपेक्षा ही आपली डिझाईन कशी वाटली तुम्ही नक्कीच मला सांगा कमेंटमध्ये आणि तुम्ही एकदा नक्कीच ही डिझाईन ट्राय करा. Thank you.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.